छावा फेम अभिनेता विकी कौशलने मराठीमधून कणा ही कविता सादर केली आहे. निमित्त होतं मुंबईमध्ये आयोजित मराठी भाषा गौरव दिनाचं.
जाणून आहोत, वाचून आहोत, पण तो एका वेगळ्या माध्यमातून आपल्यासमोर आणला या जोडीने. मी या दोघांनाही विनंती करतो की आपण मंचावरती यावं.
छत्रपती शिवाजी पार्क मैदानात मनसेकडून एक भव्य पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलं.
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया मोतेकर सरांचं आणि विकी कौशल सरांचं.
या पुस्तक प्रदर्शनाच्या निमित्तानं कवितांची मैफिल रंगली. यावेळेस अभिनेता विकी कौशलने मराठीमधून कविता सादर केली आहे.
ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल खाडतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. आपण पाहतोय विकी कौशलने मराठीमध्ये कणा ही कविता सादर केलेली आहे आणि या दरम्यान जर आपण बघितलं तर विकीने छावा हा चित्रपट गाजल्यानंतर त्याचं एक वेगळं रूप जे आहे ते समोर आलेलं आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांना डोळ्यासमोर ठेवत त्याने ही कविता सादर केली आहे.